ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रावणाचा अहंकार जिरला तिथे हा काका कुठे लागला, जनताच यावेळी अहंकार उतरवणार, विशाल पाटील यांची संजय पाटील यांच्यावर टीका. आज मिरजेत विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे आले होते. आज प्रचाराची सांगता असल्याने वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला असल्याने मिरजेत प्रकाश आंबेडकर यांची सभा झाली.
खूप आरोप झाले, खूप लोक काही बी बोलतात, खूप लोक म्हणतात की भाजपसाठी लढतात, वंचित भाजपला मदत करते. जो असे फालतू गोष्टी म्हणतो त्यांनी सांगलीत यावं आणि बघावं. या भाजपला गाडण्यासाठी, या भाजपला गाडण्यासाठी स्वतःच्या उमेदवार या ठिकाणी न देता एका पोराला पक्ष म्हणून पाठिंबा देतात. हे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर आहेत. जर खऱ्या अर्थानं भाजपशी लढा दिला पाहिजे तो असाच राहणार. आणि मी या ठिकाणी सांगतो, माझ्या रक्तात काँग्रेस आहे, वस्तुस्थिती आहे. काँग्रेस माझ्या रक्तात नाव जाऊ शकत नाही. माझ्याकडे काही तुम्ही त्रास दिला तर माझा विचार बदलणार नाही. भाजप ही देशाला संपवणारी शक्ती आहे आणि ती शक्ती संपवण्यासाठी आपण इथं जमलेलो आहे. आम्ही कधीच विसरणार नाही. तुम्ही मला पाठबळ देता, तुम्ही मला ताकद देता, हे या भाजपला संपवण्यासाठी देता ह्याची जाणीव आहे. एवढं प्रेम तुम्ही ह्या ठिकाणी या गेल्या 10-15 दिवसात गावोगावी गेल्यावर तुम्ही मला दिलं, ह्याची मला जाणीव आहे. आणि हे माझ्यावर जबाबदारी वाढलेली आहे. ती जबाबदारी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं निश्चित मी पेलीन. पुढच्या काळात प्रत्येक आपल्या विषयासाठी मी जोरात बाजू मांडीन. बोलण्यासारखं भरपूर काय आहे, पण करण्यासारखं जास्त आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांसाठी जनता दरबारच्या माध्यमातून प्रत्येक लोकसभेच्या आधी तुमच्याकडे दौरा करून तुमच्या प्रत्येक घटकांचे प्रश्न समजून घेऊन दिल्लीत आवाज आपला वाढवायचा आहे. तुम्ही गेल्या 2-3 महिन्यात टीव्ही बघितलं असेल तर टीव्हीवर जणू काय भारतात कुठेच निवडणूक नाही, फक्त सांगली लोकसभेची एकच निवडणूक लागली आहे, एवढं वातावरण झालं. आणि एवढी टीआरपी आपल्याला आली की आपण जे बोलू ते रोज टीव्हीवर येते. मी तुम्हाला शब्द देतो, या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिल्यावर 543 खासदार आले का फक्त विशाल पाटील निवडून आला, एवढं वातावरण या पक्षाचं होणार आहे. आणि या पक्षाचं वातावरण होण्यासाठी मोठ्या प्रमाणात वंचित बहुजन आघाडीची ताकद माझ्या पाठीशी राहणार हे मला माहिती आहे. आणि म्हणून दिल्लीत जेव्हा मी जाईन तेव्हा प्रभावीपणे दिल्लीत मी मुद्दा मांडताना मी त्या संविधानाचा रक्षकाचा एक सेवक आहे ह्याची जाणीव ठेवून मी त्या ठिकाणी निर्भीडपणे त्या भाजपच्या शक्तीशी बाकी कुठला पक्ष लढू न लढू, मी ताकदीनं लढत राहणार, शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार, हे मी तुम्हाला ह्या ठिकाणी ग्वाही देतो. खासदाराच्या पायाखालची वाळू ही पूर्णपणे घसरलेली आहे, बेताल वक्तव्य करत सुटलेलं आहे, अहंकाराने भरलेलं आहे. अहंकारात एवढं बोलले, त्याच्या भावाला पाडलं, त्याला एकदा पाडलं, यावेळी पण त्याला पाडू. आता जनता दाखवेल हे अहंकार कसं जिरवायचं. जिथं रावणाचा अहंकार जळला तिथं हा काका कुठला लागला.
ही निवडणूक माझी नाही, ही माझ्या स्वार्थाची नाही. मलाही ऑफर आले, मलाही सांगितलं हे घे ते घे, पण माझ्यासाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हटले लढ, घोरपडे सरकार म्हटले लढ, जगताप सरकार म्हटले लढ, तुम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते म्हटला.
यावेळी विशाल पाटील यांनी वंचितने पाठिंबा दिल्याने वंचित बहुजन आघाडीचे आभार मानून संजय पाटील यांच्यावर टीका केली. रावणाचा अहंकार जिरला तिथे काका कुठे लागला, यावेळी जनताच त्यांचा अहंकार उतरवणार असा टोला देखील यावेळी विशाल पाटील यांनी संजय पाटील यांना मारला आहे. तर वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर हे माझ्यासोबत आहेत, त्यामुळे त्यांचे मी आभार मानतो असं विशाल पाटील म्हणाले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.